Virya Aviruddha Ashniyat. आयुर्वेदामध्ये विरुद्ध आहार नावाची एक युनिक कन्सेप्ट सांगितलेली आहे. तर त्याचा उपयोग जो आहे तर तो आपल्याला बऱ्याचशा आजारांमध्ये डायग्नोस्टिक पॉईंट म्हणून होतो. वीर्य अविरुद्ध म्हणजे काय? वेगवेगळ्या प्रकारचे विरुद्ध आहाराचे प्रकार आयुर्वेदामध्ये सांगितले. त्याच्यामध्ये देशविरुद्ध, कालविरुद्ध, सात्म्य विरुद्ध, मात्रा विरुद्ध असे बराच पंधरा ते सोळा प्रकार सांगितलेले आहेत. तर त्याची काही उदाहरणं आपण बघूयात. उदाहरणार्थ फळ आणि दूध एकत्र करून खाणं किंवा नॅचरलची जी आईस्क्रीम आहे फळातली ती खाणं, चहा पिण्याच्या आधी थंड पाणी पिणं किंवा चहा घेतल्यानंतर थंड पाणी पिणं. राजस्थान किंवा गुजरात अशा उष्णकटिबंधात आपण राहत असू आणि त्याच वेळेस आपण वृक्ष पदार्थ किंवा वात वाढवणारे पदार्थ जे आहेत तर ते जर सतत खाल्लं तर त्याचा सुद्धा विरुद्ध अन्नामध्ये किंवा विरुद्ध आहारामध्ये समावेश होतो. आपल्याला भूक लागलेली नसेल किंवा भुकेची वेळ टळून गेली नसेल त्याच्यानंतर जरी अन्न खाल्लं तरी सुद्धा ते विरुद्ध आहाराच्या प्रकारामध्ये येतं. पूर्णपणे न शिजवलेले तांदूळ किंवा पूर्णपणे न शिजवलेल्या भाज्या हे खाणं हे सुद्धा विरुद्ध अन्नाचाच प्रकार आहे. आंबट पदार्थ आणि दूध एकत्र करून खाणं हा सुद्धा विरुद्ध अन्नाचाच प्रकार आहे. अशा बऱ्याच प्रकारच्या विरुद्ध गोष्टी आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या आहेत आणि त्या खाल्ल्याने काय होतं तर त्या खाल्ल्यामुळे आजकाल जे आपल्याला भेडसावणारी समस्या म्हणजे इन्फर्टिलिटी, मुलं न होणं, अन्य म्हणजे डोळे खराब होणं, त्याच्यानंतर त्वचेचे आजार जे जास्त प्रमाणात वाढत चाललेले आहेत असे आजार दिसणं, त्याचबरोबर वाताचे आजार किंवा वातरक्तासारखे आजार जे आहेत ते जास्त प्रमाणात समाजात आपल्याला आता दिसत आहेत. तर ह्याचं मेन कारण जे आहे किंवा मूळ जे आहे ते ह्या विरुद्ध अन्नात आहे. आपण अन्न जे खातोय तर ते विरुद्ध प्रकारात मोडत नाही ना, हे जर तपासून आपण अन्न खाल्लं तर आपल्याला कुठलाही मोठा आजार होणार नाही आणि त्यासोबत आपलं आरोग्य सुद्धा चांगलं राहील. आजकाल बऱ्याचशा गोष्टी हॉटेलमध्ये मिळणाऱ्या किंवा जंक फूडमध्ये ह्या मी आता सांगितलेल्या ज्या विरुद्ध गोष्टी आहेत त्या एकत्र करून दिल्या जातात आणि त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती खूप अनिष्ट प्रकारचा होतो.